तळेकर वस्ती विंग तालुका खटाव येथील अंगणवाडीला पालकांनीच कुलूप लावल्याची घटना घडली आहे. अंगणवाडी सेविकेच्या मनमानी कारभाराला कंटाळून पालकांनी हा निर्णय घेतलाय. पालक मुलांना अंगणवाडीत घेऊन जात असताना त्यांना गेटच्या आत येऊ नका असा सज्जड दमच सेविकेमार्फत दिला जात होता. त्याचप्रमाणे लहान मुलांवर अंगणवाडी सेविकेची दहशत होती. मुलांना पट्टीने मारहाण करणे, त्यांच्यावर ओरडणे अशा प्रकारची दहशत त्या अंगणवाडी सेविकेने निर्माण केली होती. याबाबत पालकांनी विचारणा केली असता त्या पालकांवर गुन्हा दाखल करण्याची धमकी त्या सेविकेमार्फत दिली गेली होती. याबाबत खंडाळा बाल विकास प्रकल्प अधिकारी वीणा काळे यांना माहिती असून सुवर्णा पवार या अंगणवाडी सेविकेला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय असा ग्रामस्थांचा आरोप आहे. तरी बाल विकास प्रकल्प अधिकारी वीणा काळे यांच्या देखील कामकाजाची जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांमार्फत चौकशी व्हावी अशी देखील येथील ग्रामस्थांची व पालकांची मागणी आहे. खंडाळा येथील बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी हा विषय गांभीर्याने न घेत त्यावर पांघरून घालण्याचं काम केलंय. त्यामुळे आज पालकांनी अंगणवाडीला कुलूप लावून आपला रोष व्यक्त केलाय. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येऊन त्या सेविकेवर कारवाई करणार नाहीत तोपर्यंत आम्ही अंगणवाडी बंदच ठेवणार आहोत असे पालकांचे म्हणणे आहे.
नमस्कार. तळेकर वस्ती अंगणवाडी शाळेत की मागील दिवसात बरेच दिवसात अंगणवाडी सेविकेची मुलांवर दहशत चालू आहे. मुलं घाबरतायत, त्यांना हानमार होते, मोठ्या आवाजात बोलणं होते मॅडमकडून, त्यामुळं मुलं शाळेत यायला घाबरतायत. काय करायचं?
माझा नातू अंगणवाडी शाळेत घातला होता. 4च दिवस शाळेत थांबला. त्यानंतर त्या अंगणवाडी सेविक त्यांच्याकडून हानमार चालू झाली.
अंगणवाडी सेविका भीती धरली त्यांनी शाळेत नाही येण्याची.
त्याच्यामुळं भेल्यामुळं तो शाळेत आला नाही. त्याला डायरेक्ट पहिलीत बसवला.
पहिलीला आता घातला डायरेक्ट.
माझ्या नाती दोन शाळेत आहेत, तर माझ्या नातींना काही शिकवलं नाही आणि मी बोलले म्हणून म्हणले की आजी लय त्यागाराने बोलती, मग आता का नातींना यायला तर एक रात्रीत पोरांना अभ्यास करायला येईल का?
अंगणवाडीचं कसं आहे, लहान मुलं आहेत, त्यामुळे पालकांनी त्यांना अंगणवाडीत आत सोडूनच जायला पाहिजे.
आहे.
पण मॅडमचा असा कायदा होता की त्यांनी गेटच्या तिथूनच मुलांना सोडायचं, पालकांनी एकानेही आतमध्ये यायचं नाही. पालक एखादा आला तर मॅडम सरळ त्यांना म्हणायच्या, तुम्ही इथं थांबायची गरज नाही, मुलं सोडायची, बाहेरच्या बाहेरूनच निघून जायचं. आणि मॅडम असं नेहमी म्हणत असल्यामुळे काय झालं का, बऱ्याचशा मुलांवर त्यांची दहशत निर्माण झाली. आणि गेल्या आठवड्यात आम्ही मिटिंग घेतली, त्यांच्याविषयी बऱ्याच पालकांच्या तक्रारी होत्या, त्या तक्रारी ऐकून घेतल्यात. काळे मॅडम आल्या होत्या, त्यांनी त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या, त्यांची बाजू मांडली, पालकांची बाजू समजून घेतली आणि असा निर्णय देण्यात आला होता की मॅडमनी स्वतःहून काय आहे ते बदली होईल किंवा नाहीच झाली तर मॅडमनी स्वतःहून पालकांना बोलून मीटिंग घेऊन त्या पालकांची माफी मागायची आणि जर पालकांनी त्यांना इथे ठेवण्याचं ठरवलं तरच त्या मॅडम इथे शिकवू शकतात. म्हणून आज किती जवळजवळ 8 दिवस झाले मॅडमनी त्याचा काही पाठपुरावा केला नाही. आज आम्ही सगळ्या पालकांनी इथे येऊन आम्ही अंगणवाडीला कुलूप लावलेला आहे.
मी तळेकर वस्तीवरून बोलत आहे. इथल्या अंगणवाडीमध्ये बेसिक हा विषय प्रकार नाही आहे. आमची परिस्थिती नसताना आम्ही इंग्लिश मिडियमला मुलं घातलेली आहेत. या शाळेमध्ये मुलांना खेळायला दिलं जात नाही, अभ्यास कुठल्या प्रकारचा नाही आहे, कुठली बालगीतं शिकवली जात नाही आहे. त्यामुळे सर्व पालकांची तक्रार आहेत आणि त्यामुळे अंगणवाडी बंद आहे.
हे ते स्वप्नील तात्या तळेकर सरपंच हे शाळेमध्ये त्या दिवशी मिटिंगला आले होते. त्यांच्याविषयी पण त्या वाईट वाईट शब्द काहीतरी बरेच बोललेले आहेत, असं आम्हालाही ऐकायला मिळाले.